विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं CP Academy YouTube चॅनलला. नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा. बघा, प्रश्न पहिला बघूया. एक टाकी एका नळाने 5 तासात भरते, तर 2 तासात ती टाकी किती टक्के भरेल व त्या टाकीचा किती भाग शिल्लक राहील? प्रश्न नीट समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्याला काढायचं काय आहे. बघा, त्या टाकीचा एकूण भाग किती आहे? 5 तासात भरतो, म्हणजे 100% टाकी ती किती तासात भरते? 5 तासात. ठीक आहे, तर 2 तासात ती टाकी किती टक्के भरेल? बघा, 2 तास बरोबर किती टक्के, सरळ काढून घ्या क्रॉस गणित करून, बरोबर 100 गुणिले 2 छेद 5, 5 1 5, 5 दुनी 10, 20, 20 गुणिले 2 बरोबर किती? 40. 40% हा त्या टाकीचा 2 तासात 40% भाग भरेल. जर 100%मधून 40% मायनस केले तर शिल्लक किती राहतात? 60%. हाच आपला ॲन्सर आहे. 60% त्या टाकीचा भाग भरण्याचा शिल्लक राहील. त्याचप्रमाणे हा दुसरा क्वेश्चन आहे, बघू आपण. एक पाण्याचा हौद 10 तासात भरतो, जर नळ 3 तास चालला तर हौदाचा किती भाग रिकामा राहील? तर बघा मित्रांनो, आपल्याला काय विचारलेलं आहे, 10 तासात तो पूर्ण भरतो, जर 3 तास त्याच्यातले चालले तर हौदाचा भाग किती शिल्लक राहील? 10 भाग बरोबर किती टक्के? 100%. हे समजलं तुम्हाला? 10 भाग म्हणजे 100%. आता एकूणच भाग आपल्याला पर्सेंटेज काढायचे, एकूण किती आहे? 10, म्हणजे 100 अँड 100%. आता भाग किती तास चालला आहे? तो 3 तास चालला आहे, म्हणून 3 तास बरोबर किती टक्के? क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, ॲन्सर लगेच येऊन जाईल आपल्याकडे. 3 गुणिले 100 छेद 10. आता बघा काय करायचं आहे आपल्याला, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, बरोबर 3 आणि काय शिल्लक राहिलं आपल्याकडे? 3 आणि 10 या दोघांचा गुणाकार करून घेऊ. 3 आणि 10चा गुणाकार किती येतो? 30. हा 30 आला. आता एकूण भाग किती आहे? 100%. 100% म्हणजेच 10 तास, तर आपलं 3 तास भेटलेले आहे आपल्याला. 3 तासात ती टाकी नळ किती भरते? 30%.
तर 100%मधून 30% मायनस करून घेऊ, म्हणजे शिल्लक किती राहते? 70% भाग त्या टाकीचा भरायचा शिल्लक राहतो. चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हा तिसरा गणित बघूया आपण. एक हौद पहिल्या नळाने 5 तासात भरतो आणि दुसऱ्या नळाने 10 तासात भरतो. जर पहिला नळ 2 तास चालला तर दुसऱ्या नळाला शिल्लक टाकी भरायला किती तास लागेल? बघा, तास विचारलेला आहे, किती टक्के वगैरे काही नाही विचार. मागच्या गणितमध्ये आपल्याला टक्के वगैरे विचारले होते. एकूण किती तासात भरतो तो? 5 तासात. किती? 5 तासात. तो चालला किती तास? एकूण 2 तास. किती तास चालला? 2 तास. म्हणजेच आपल्याकडे शिल्लक काय राहिलं आता? 3 तास. एकूण भाग किती तासात पहिल्या नळाने भरतो तो? 5 तासात. खाली लिहा 5 तास. आता बघा, दुसऱ्या नळाला 10 तासात भरतो, म्हणजे दुसऱ्या नळाला एक्झॅक्टली किती टाईम लागेल माहीत आहे? 10 तासात भरतो. आता सरळ काय करायचं आहे, इथे 10 लिहून घ्यायचे. 5 1 5, 5 2 10. आता बघा शिल्लक राहिला आपल्याकडे 3 गुणिले 2. एवढं समजलं? बरोबर 3 गुणिले 2 बरोबर 3 दुनी 6. आला 6. हा 6 काय असेल? दुसऱ्या नळाने 6 तास लागतील त्या टाकीला भरायला. मित्रांनो लाईक करा. हा गणित बघूया आपण. समान व्यासाच्या 6 नळांनी एक टाकी 5 तासात भरते. जर यापैकी फक्त 3 नळ चालू ठेवले तर टाकी किती तासात भरेल? बघा, 6 नळांनी त्या टाकीला भरायला टाईम किती लागत होता? 5 तास टायमिंग लागत होता. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, जर यापैकी फक्त 3च नळ, बघा किती नळ चालू, फक्त 3 नळ जर चालू ठेवले तर टाकी किती वेळात भरेल? तर बघू आपण, 6 गुणिले 5, ह्या पहिलेच्या 2 नळ आणि टायमिंग दिलेले आहे. छेद काय, नवीन टायमिंग किती आहे? 3 तास, बरोबर भागिले 3, 3 1 3, 3 2 6, शिल्लक काय राहिलं? 2 गुणिले 5 बरोबर 5 दुने 10. किती तासात भरेल? 10 तासात. जर 6 नळाने ती 5 तासात भरते, ठीक आहे, तर 3 नळाने ती किती तासात भरेल? तर 10 तासात भरेल.
मित्रांनो, व्हिडिओ बघताय लाईक करा, कारण लाईक केलं तर मला पण माझा कंटेंट चांगला आहे असं समजेल. तर बघू आपण हा पुढचा गणित. समान व्यासाच्या 3 नळाने एक पाण्याची टाकी 45 मिनिटात भरते. जर तेवढ्याच व्यासाची 5 नळ एकाच वेळी चालू केल्यास रिकामी टाकी किती वेळात भरेल? समान व्यासाच्या एकूण नळ किती आहे? 3. ठीक आहे, त्यांना टायमिंग किती लागतोय? 45 मिनिट. याच्या आधीच्या गणितात आपण 45 ऐवजी तास होते, आता इथे मिनिट दिलेले आहे, म्हणून मिनिट असले तरी काही फरक पडत नाही, जशाच तसं या दोघांचा गुणाकार करायचा. त्याच्यानंतर हे जे 5 नळ आहे भागाकारामध्ये घ्यायचे, सरळ तुमचा आन्सर निघून जाईल. 3 गुणिले 45 छेद 5 नळ, म्हणजे ह्या दोन्ही नळाने टायमिंग आहे, तर आपल्याला 5 नळाने काढायचं आहे, बरोबर 5 घेऊया. 5 1 5, 5 9 45, शिल्लक काय राहिलं आपल्याकडे? 3 गुणिले 9 बरोबर 9 त्रिक 27, 27 हा 27 मिनिट लागतील. किती मिनिट लागतील याला भरायला? एकूण 27 मिनिट. Subscribe करा चॅनेलला. बघा जसे मित्रांनो, गणित किती मोठं आहे, पण ऑप्शनवरून जरी काढलं तरी सोपं आहे आणि आपण ह्याचं एकदम शॉर्टमध्ये उत्तर बघणार आहोत. तर बघू, समान व्यासाच्या एकूण 4 नळाने एक पाण्याची टाकी 1/4 तासात. बघा, याच्या आधीच्या गणितात इथे मिनिट दिलं होतं, आता 1/4 तासात भरते. जर त्यापैकी एकाच वेळी 3 नळ चालू केल्यास ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? बघा, सरळ सरळ दिलेलं आहे, 4 नळाने एका पाण्याची टाकी 1/4 तासात, म्हणजे एका तासाचे 4 भाग दिलेले आहे इथे, एका तासाचे 4 भाग म्हणजे एका तासात 4 भाग, तर एक भाग एकूण तासात मिनटं किती असतात? 60 मिनटं. 60ला 4ने भागू, 4 1 4, 4 1 4, शिल्लक किती राहिला? 2, 4 पंचे 20, एक भाग म्हणजेच 15, तोच एक भाग इथे दिलेला आहे. सरळ आपण एक भाग काढून घेऊ. आता काय करायचं, 4 गुणिले इथे 1/4 म्हणजेच 15. म्हणजे मी एवढं सोपं करून का सांगत आहे, आपल्याला माहिती असावं. जर 100 दिले असते तर इथे 25 आला असता, इथे 60 आहे म्हणून इथे 15 आलेलं आहे. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला माहिती असल्या तर गणितात तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही. हे एवढं का सांगत आहे, कारण पुढे चालून आपण शेकडेवारी वगैरे असे चॅप्टर घेणार आहोत, त्यावेळेस 1/4 येईल, त्यावेळेस 100 असेल आणि इथे किती आहे 1/4 म्हणजेच 60, कारण एका तासात मिनटे असतात 60, म्हणून ते 100% झाले. समजलं? आता काय करायचं आपल्याला, या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा.
4 गुणिले हा 15, 4 भागामधून एक भाग म्हणजेच किती 15, छेद एकूण किती तास चालते ती 3 नळ चालू केल्यास ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल, म्हणजे एकूण नळ किती चालणार 3 नळ. याला सरळ भागाकारामध्ये 3, 3 1 3, 3 5 15. आता शिल्लक काय राहिले आपल्याकडे 4 गुणिले 5, 4 गुणिले 5 बरोबर 4 पंचे 20, हा 20 मिनिट लागेल त्या दुसऱ्या नळाला. बघा त्याचप्रमाणे हा पण एक प्रश्न बघूया, थोडा वेगळा आहे, समजायला थोडा वेळ लागेल तरी पण सोप्या पद्धतीने सांगतो. इकडे लक्ष द्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 8 तासात भरते व दुसऱ्या नळाने 12 तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी पूर्णपणे भरण्यास किती वेळ लागेल? पूर्णपणे लक्ष असू द्या या वाक्याकडे, पूर्णपणे भरण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न दिलेला आहे. बघा पहिल्या नळाने किती तासात भरते ती 1/8 तासात. दोन्ही नळ एकत्र केल्यास अधिक दुसऱ्या नळाने किती भरते 1/12. इथपर्यंत समजलंय. दुसरी नळ इथे घेतली, पहिली नळ अधिक का केलं कारण दोन्ही नळ सोबत म्हणजे भरते, जर रिकामी होते म्हणलं तर मायनस केलं असतं. ठीक आहे, आता काय करायचं, ह्या दोन्हीचा छेद समान करून घ्यायचा. छेद समान नाही केला, तिरपा गुणाकार केला तरी चालेल, पण आपण सर्वात बेस्ट ऑप्शन आहे छेद समान करून घेऊ. 8ला 3ने गुणल्यास 24 येते व 12ला 2ने गुणल्यास 24 येते. समजलं, छेद समान झाला. आता काय राहिलं आपल्याकडे, ह्यांचा गुणाकार परत 1शी करून घ्या, ह्यांचा गुणाकार 2शी, म्हणजे 3 1 3 2 1 2 बरोबर 3 अधिक 2 छेद 24. 24 का केले कारण छेद समान 24 आहे दोघांचं पण, बरोबर 3 अधिक 2 बरोबर 5 छेद 24. हा समजलं तुम्हाला मित्रांनो. आता 5ने 24ला भाग देऊन देऊ. चला तर मग 5 छेद 5 1 5, 5 चोक 20, शिल्लक किती राहिले 4, पॉईंट देऊ 0 घेऊ, 5 8 40, म्हणजे 4.8 म्हणजे 4 तास, 4 तास 48 मिनिटात ती दोन्ही नळ मिळून भरेल. 8 कुठं कसं काय आलं, हा 8 म्हणजेच काय करायचं आहे, 4 आता हे 4 तास जशाच तसे 8, 8च्या समोर 4 तास 8 मिनटं असं वगैरे काही नाही, 48 आहे, कारण या 8ला 6ने गुणायचे आहे. साईन 8 48 म्हणजेच 4 तास 48 मिनटं, हे 4 तास 48 मिनिट. आता बघा 4 तास असं जरी आलं तुमच्याकडे 8, तरी हा 4 जो असतो ना इथे ठेवायचं, जशाच तसं उत्तर निघून जाईल. बघा कोणता पण ह्या टॉपिकचा गणित जो असतो ना, हा 4 आला किंवा 3 आला, इथे 3 जरी आला असतं तरी आपण 8च्या समोर 3 ठेवलं असतं, 38 मिनटं झालं असतं. सेम टू सेम तसंच येणार, कारण जेवढे तास येणार ते पुढे लिहायचे आणि त्या बाजूला हे लिहायचे, म्हणजे तुमचं उत्तर येऊन जाईल, काही चुकणार नाही. एक हौद पहिल्या नळाने 5 तासात भरतो व दुसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेला हौद 10 तासात रिकामा, लक्षात असू द्या, 10 तासात रिकामा होतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवले तर हौद भरण्यास किती वेळ लागेल? बघा दोन्ही नळ चालू ठेवल्यास हौद पूर्णपणे भरण्यास किती वेळ लागेल? बघा 5 तासात भरते व दुसऱ्या नळाने 10 तासात रिकामी होतो. रिकामी म्हणजे वजाबाकी करायची. पहिल्या नळाने बघा 5 तासात भरतो व दुसऱ्या नळाने ती 10 तासात रिकामी होते. बघू आपण आता छेद समान करून घेऊ, याला 2ने गुणू आणि याला 1ने गुणू, म्हणजेच 5 दुनी 10, 10 1 10. आता इथे 2ने इथे 1ने गुणू, बरोबर 2 मायनस 1 छेद, छेद समान आहे म्हणून 10 घेऊ, छेद 10 बरोबर 1 छेद 10 म्हणजेच 10 तास लागतील. बघा मित्रांनो, प्रश्न थोडा वेगळ्या स्वरूपाचा आहे, समजून घेतल्यास काही अवघड नाही, सोपा आहे एकदम. बघा एक टाकी एका नळाने 20 तासात भरते, मात्र टाकीस छिद्र असल्याने टाकी 5 तासात उशीर भरते. बघा टाकी 5 तास उशीर भरते, इथंच गोंधळ आहे. 20 तासात भरते मात्र टाकीस छिद्र असल्यास 5 तास उशीर भरते, तर पूर्णपणे भरलेली टाकी या छिद्राने किती तासात रिकामी होते? रिकामी म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, वजाबाकी करावी लागेल. आता एकूण 5 तास उशीर भरते म्हणजे पहिले किती, 20 अधिक 5 बरोबर 25, एकूण तास किती 25. हा दुसरी बाजू असेल आपली. आता सरळ लिहून घेऊ, 1 छेद 20 मायनस 1 छेद 25. आता काय, आता याचं छेद समान करून घेऊ आपण. आता 20 25 100, 20 चोक 25 चोक 100. आता काय राहिलं आपल्याकडे, इथे 5, इथे 4, 5 छेद 100 मायनस 4 बरोबर 5मधून 4 गेला 1 छेद 100. आता उत्तर काय येईल? 100 तासात रिकामी होईल. बघा मित्रांनो, सेम टू सेम तसाच गणित आहे. तर बघू आपण हा गणित. एक टाकी एका नळाने 10 तासात भरते, मात्र टाकीस छिद्र असल्याने टाकी 4 तास उशिरा. बघा उशिरा, याच्या आधीचा गणित पण पाहायला तुम्हाला समजलंच असेल. उशिरा म्हणजे काय करायचे, भरते. तर पूर्णपणे भरलेली टाकी या छिद्राने किती तासात रिकामी होईल, रिकामी विचारलेली आहे. पहिली नळ बघा, पहिली किती तासात भरते ती 10 तासात भरते, पण 4 तास उशिरा भरतो. टाकीस छिद्र असल्यामुळे किती तास उशिरा भरते? 4 तास, बरोबर. 10 आणि 4 14. आता हा दुसरा आपल्याला भेटलेला आहे, दुसरी बाजू. आता छेद समान करून घेऊ. 10ला 14ने गुणू आणि 14ला 10ने गुणू, तर 10 14 140, 14 10 140. आता परत 14 मायनस 10 छेद 140. आता 14मधून 10 गेल्यावर शिल्लक काय राहते? 4 गेले, 4 राहिले आणि खाली छेद समानमध्ये 140. आता 4 1 4, 4 त्रिकम 12, शिल्लक किती? 12, शिल्लक किती राहिले? 2, 4 पंचे 20 म्हणजेच 35. वरती काय 1, 1 छेद 35 म्हणजेच किती लागेल? 35 तास. बघू आपण, पहिल्या नळाने टाकी 20 तासात भरते, दुसऱ्या नळाने 30 तासात भरते व तिसऱ्या नळाने 40 तासात भरते, तर तिन्ही नळांनी टाकी किती तासात भरेल? बघा तिन्ही नळांनी विचारलेले आहे आपल्याला टाकी किती तासात भरेल. पहिल्या नळाने 1 छेद 20 अधिक दुसऱ्या नळाने 1 छेद 30, तिसऱ्या नळाने 40 अधिक 1 छेद 40. आता बघा यांचा छेद समान करून घेऊ आपण. पहिल्याला जर आपण इथे 6ने गुणलं तर साईन दोन्ही 12 किती होतात? 120. दुसऱ्याला आपण 4ने गुणलं तर 4 त्रिक 12 म्हणजेच 120. आणि तिसऱ्याला आपण 3ने गुणलं 4 त्रिक 12 म्हणजेच 120. आता बघा, आता यांचा गुणाकार 6 4 आणि इथे 3. आता सरळ सरळ काय करायचं आपण, 6 अधिक 4 अधिक 3 छेद 120, 6 आणि 4 10, 10 अधिक 3 13 बरोबर 13 छेद 120. आता काय करायचं आहे, सरळ भाग देऊ आपण. आता भाग देऊ म्हणून 120 छेद 13, 13 एक 13, 13 9 117, शिल्लक किती राहतात 3 छेद 13. हाच याचा ॲन्सर असेल. 9 तास 3, 9.3 छेद 13 हा याचा करेक्ट ॲन्सर असेल. बघा प्रश्न बघूया. पहिल्या नळाने टाकी 6 तासात भरते, दुसऱ्या नळाने 12 तासात भरते व तिसऱ्या नळाने 15 तासात भरते, तर तिन्ही नळांनी टाकी किती तासात भरेल? बघा एकूण तिन्ही नळांनी ती टाकी किती तासात भरेल असा प्रश्न विचारलेला आहे. बघू आपण पहिल्या नळाने, याच्या आधी पण प्रश्न असा सोडवला होता. पहिल्या नळाने 6 तासात अधिक दुसऱ्या नळाने 12 तासात अधिक तिसऱ्या नळाने 15 तासात. आता ह्यांचं छेद समान करून घेऊ आपण. तर छेद समान करण्यासाठी 6ला 10ने गुणू, 6 10 60, समजलं. 12ला आपण 5ने गुणू, 12 पंचे 60 आणि 15ला 4ने गुणू म्हणजेच 15 चौक 60. आता 10 वरती घेऊ 5 आणि इथे 4, 10 आणि 5 15, 15 आणि 4 19 बरोबर 10 अधिक 5 अधिक 4 छेद 60 बरोबर 19 छेद 60. इथपर्यंत समजलं. आता काय करायचं, भागाकार करून घ्यायचं यांचं. 19 एक 19, 19 त्रिक 57, शिल्लक किती राहिले 3 छेद 19, म्हणजेच 3.3 छेद 19 हा याचं ॲन्सर असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा गणित थोडा वाटायला तुम्हाला मोठा भला मोठा वाटेल आणि उत्तर पण किती मोठा वाटेल, पण लई शॉर्टमध्ये आहे उत्तर याचा. एका पाण्याच्या टाकीस 3 नळ असून पहिल्या 2 नळांनी ती टाकी अनुक्रमे 12 व 15 तासात पूर्णपणे भरते व तिसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेली टाकी 6 तासात रिकामी होते. तिन्ही नळ एकत्र सुरू केल्यास ती टाकी किती वेळात रिकामी होईल? बघा, रिकामी विचारलेली आहे. तिन्ही नळ चालू केल्यास पहिल्या व दुसऱ्याने प्लस होईल आणि तिसऱ्याला रिकामी होईल. प्रश्न अगदी सोपा आहे, तुम्हाला समजला प्रश्न समजला की ॲक्च्युलीमध्ये उत्तर कसं आहे ते येऊन जातो. एकूण पाण्याच्या टाकी किती आहे? एकूण पाण्याच्या टाकी आहे बघा 3. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. असून पहिल्या जे 2 नळ आहे, पहिल्या दोन नळांनी ती टाकी 12 व 15 तासात भरते. म्हणजे जे पहिले 2 नळ आहे त्यांनी 12 व 15 तासात ती टाकी भरते, म्हणजे 100% व आलं इथे भरते म्हणजेच प्लस असेल. ठीक आहे, आता तिसरी बाजू म्हणजे तिसरी नळ, तिसऱ्या नळाने भरलेली टाकी बघा, तिसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेली टाकी 6 तासात रिकामी होते. 6 तासात रिकामी होते, हा तिसऱ्या वेळेस येईल, 6 तासात रिकामी होते. तर तिन्ही नळ एकत्र सुरू केल्यास ती टाकी किती वेळात रिकामी होईल? आता इथे रिकामी होईल, इथे बेरीज आणि इथे वजाबाकी. आता आपण लिहून घेऊया. पहिल्या 2 नळाने 1/12 अधिक 1/15 आणि तिसऱ्या नळाने रिकामी होते म्हणजे 1/6. समजला असेल, कारण पहिला नळ, पहिले 2 नळ आणि तिसरा नळ म्हणजे रिकामी होते, तर मायनस करून घ्यायचं. आता यांचं छेद समान करायचा. छेद समान करण्यासाठी 12ला 5ने गुणू म्हणजेच 60, 15ला 4ने गुणू म्हणजेच 60 आणि 6ला 10ने गुणू म्हणजेच 60. 12 पंचे 60, 15 चौक 60 आणि 6 10 60. इथपर्यंत समजलं. आता इथे गुणिले 5, इथे गुणिले 4 आणि इथे गुणिले 10. 10. आता काय करायचं आहे, 5 अधिक 4 मायनस 10, कारण तिसरी नळ वजाबाकीमध्ये जाणार आहे, छेद 60, कारण तिन्ही नळाचा आहे. आता बघा 9, 5 आणि 4 9, 9मधून 10 गेले, शिल्लक किती राहिला 1/60. हाच आता आन्सर असेल मित्रांनो. 60 तासात ती रिकामी होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून माझ्या चॅनलवरचे जे पुढचे व्हिडिओ अपलोड होणार आहेत तुमच्यापर्यंत पोहोचेल.